दशरंग दशावतार आणि खाद्य महोत्सवाचे उद्घाटन सावंतवाडी पोलीस ठाण्याचे निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या हस्ते झालं. यावेळी लोकमान्य सोसायटीचे संचालक पंढरी परब, क्षेत्रीय प्रबंधक बाळासाहेब पांडव, तरुण भारत संवादचे सिंधुदुर्ग रत्नागिरी आवृत्तीचे संपादक शेखर सामंत, माई इन्स्टिट्यूटचे प्राचार्य अनिरुद्ध दास, लोकमान्याचे सिनियर एक्झिक्युटिव्ह प्रवीण प्रभू केळुसकर, माई इन्स्टिट्यूटचे दत्तात्रय मिसाळे, राजीव नाईक आदी व्यासपीठावर उपस्थित होते. महोत्सवात गुरुवारी मळगाव येथील श्रीदेवी भूमिका दशावतार नाट्य मंडळाचा श्री संत सद्गुरू देव तारी बाळूमामा हा नाट्यप्रयोग झाला. या मंडळाचा हा शंभरावा नाट्यप्रयोग होता. त्याला रसिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. हा महोत्सव नऊ फेब्रुवारीपर्यंत चालणार असून या महोत्सवातील ट्रिक्सिनयुक्त नाट्यप्रयोग आणि खाद्य महोत्सवाचा आनंद लुटावा असे आवाहन आयोजकांनी केलंय.
तरुण भारत परिवार, लोकमान्य परिवार, हे कॉलेज, त्याचप्रमाणे विशेषतः मी सर्वप्रथम सगळ्या रसिक प्रेक्षकांना जास्त धन्यवाद किंवा त्यांचं स्वागत करू इच्छितो की आपली कला, लोककला जिथे जाईल, एखादा व्यक्ती इथून जरी दहा किलोमीटर लांब असेल तरी पण जर दशावतार असेल तर तो कुठूनही अंधारातून का होईना दुसऱ्याची मदत घेऊन इथपर्यंत येईल. ही जी काय कोकणी माणसाची स्वतःच्या कलेविषयी जी आत्मीयता आहे, तो जो जोपर्यंत ती जागृत आहे तोपर्यंत आपल्या लोककलेला नेहमीच ऊर्जितावस्था येईल, यात काही मात्र शंका नाही.
पारंपरिक डबलबारी, त्याचबरोबर पारंपरिक फुगड्यांचा कार्यक्रम, एवढंच नव्हे तर नेरूरचा आमचा शिमगा उत्सव सुद्धा बेळगाव या ठिकाणी अनेक वेळा सादर झालाय आणि सर्व कलाकारांचा मान सन्मान प्रतिष्ठा आणि आर्थिक उलाढाल सुद्धा त्यातून उपलब्ध करून दिली आणि याचं संपूर्ण श्रेय दिलं पाहिजे ते आदरणीय मामांना, कारण तरुण भारत आणि लोकमान्यच्या माध्यमातून दिलेलं कलाकारांसाठी योगदान अलौकिक आणि अविस्मरणीय असं आहे.
जेव्हा चांगली मंडळी एकत्र येतात आणि एक जेव्हा यज्ञकुंड होतो आणि ती ज्ञानाची जी गंगा आहे ती सतत तेवत राहते. आणि मला सगळ्या तुम्हाला सगळ्यांना एवढंच सांगायचं आहे की लोकमान्य परिवार आणि मामांनी जे काही ध्येय समोर ठेवलेलं आहे हे पुढे नेत आहेत.
मग लोकमान्यातनं एकोणीसशे पंच्याण्णवला चालू झालेली संस्था चार लाखाच्या भागभांडवलावर मग अशी प्रास्ताविका चांगल्या आज दहा हजार कोटीला आम्ही पोचलो. स्वप्नवत असं का म्हणत नाही मी, कारण स्वप्न बघितली जातात, पाहिली जातात, परंतु जो ध्यास घेऊन ती पुढे नेऊन प्रामाणिकपणे आणि पारदर्शकपणे पुढे नेतो ती स्वप्न पूर्ण पूर्ण होतात. ते हेच कर्तृत्व आमच्या मामांकडे नेतृत्व गुण आहेत. आणि कोकणाला जे कला, साहित्य आणि निसर्गाचं जे काही देणगी जी लाभलेली, हा खजाना जो आहे तो खजाना फक्त तेवत ठेवणं हे आपलं काम आहे. दशावतार असेल किंवा जी काही कार्यक्रम, ही आज साता समुद्रापलीकडे. पूर्वी काय होतं की कार्यक्रम असला की कुणाकडे वाहतूक व्यवस्था नव्हती, रात्री दहा नंतर सगळे घरातून जेवून आपल्या असलेल्या देवळामध्ये त्या पटांगणामध्ये छोट्या कलाकार यायचे. आम्ही कलाकारांना असं पडद्यातून बघायचे ते नेपथ्य करताना, आणि त्यांचं बेभान होऊन जे काही व्यासपीठ असेल त्याच्यामध्ये ती कला सादर करायची. त्याला खरोखर हा जो गुण दशावताराचा आहे हा साता समुद्राकडे पोचलेला आहे. त्यासाठी या कलाकारांसाठी पण टाळ्या वाजवा. आणि मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, बोलण्यासारखं भरपूर आहे. आणि असंच लोकमान्याचं जे हा
दशावतार का तर दशावतारची ताकद काय आहे आपला कोकणवासियांना निश्चितपणे माहीत आहे. पण मी एक सांगतो, मी वेंगुर्ल्याचा आणि वेंगुर्ल्यामध्ये अशी दोन मंदिरं आहेत जवळजवळ, ज्याच्यामध्ये दोन मंदिरांमध्ये साधारणपणे तीनशे मीटरचं अंतर आहे आणि दर तीन वर्षांनी म्हणजे दरवर्षी त्या मंदिरात जत्रोत्सव होतात, पण दर तीन वर्षांनी एकाच दिवशी या दोन्ही मंदिराचे जत्रोत्सव एकाच दिवशी होतात. आणि वैशिष्ट्य म्हणजे त्या जत्रोत्सवामध्ये दशावतार सादर करण्यासाठी जी एकच कंपनी असते, एकाच वेळी नाट्यप्रयोग दोन्ही मंदिरांमध्ये सुरू होतो, एकच कंपनी एकच कलाकार, त्या दोन्ही कंपनीतलेच कलाकार दोन्ही ठिकाणी सादर करतात. आणि एका मंदिरामध्ये लढाई झाली, सुरू झाली, तिकडे लढाई खेळून झाली की तोच पार्ट तोच राजा दुसऱ्या भूमिकेत पळत पळत जातो आणि दुसऱ्या मंदिरात त्याच वेळी दुसरं आख्यान चालू असतं आणि त्या आख्यानामध्ये आपली भूमिका वठवत असतो. खरोखरच असं एवढे एवढी ताकद या दशावतारमध्ये आहे, या कलावंतांमध्ये. हे कलावंत काय फार शिकलेले वगैरे काही नाही, पण ज्या पद्धतीने हे सादरीकरण करतायत त्यामुळे तर कित्येक शतक ही कला अजूनही अबाधित आहे आणि आनंद वाटतोय की ही आणखीन चांगल्या पद्धतीने पुढे येत आहे. आणि हे अशा दशावतारा दशावतार कलेचा एक महोत्सव आपल्या या सिंधुदुर्गात होतोय आणि चार निवडक नाटकं जी ट्रिक्सिनच्या माध्यमातून सादर केली जाणार आहेत ती या ठिकाणी होते आहे आणि त्याचं आयोजन करण्याची संधी लोकमान्य माई कॉलेज आणि आम्हा तरुण भारतला मिळते, हे मी माझं आमचं भाग्य समजतोय.